सिन्नर बसस्थानक परिसरात रविवारी मध्यरात्रीनंतर चोरट्यांनी धुमाकूळ घालत दोन दुकाने फोडल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पंचवटी मोटेलच्या प्रवेशद्वाराजवळ असलेली गोंदेश्वरी फूड्स अँड बिव्हेरेज व साईछत्र पान स्टॉल ही दुकाने चोरट्यांनी लक्ष्य केली. चॉकलेट, सिगारेटसह सुमारे ८३ हजारांचा मुद्देमाल लंपास केला. सिन्नर येथील पंचवटी मोटेलच्या प्रवेशद्वाराजवळ माजी नगरसेवक विजय जाधव यांचे गोंदेश्वरी फूड नावाने बेकरी व दुग्धजन्य उत्पादनाचे विक्रीचे दुकान आहे. शेजारीच अनिल लहामगे यांचे साईछत्र पान स्टॉल आहे. रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजीच्या रात्री 11:30च्या सुमारास दोन्ही दुकाने नेहमीप्रमाणे बंद करण्यात आली होती. मात्र सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 7:30च्या सुमारास गोंदेश्वरी फूडचे व्यवस्थापक पंकज अग्रवाल दुकान उघडण्यासाठी आले असता शटरचे कुलूप तुटलेले व पट्टी उचकलेली दिसली. आत पाहणी केली असता दुकानातील चॉकलेट व रोख रक्कम चोरीला गेल्याचे लक्षात आले. शेजारील पान स्टॉलमध्येही असाच प्रकार झाल्याचे उघड झाले. या चोरीत गोंदेश्वरी फूड्समधून चॉकलेट व इतर वस्तूंसह सुमारे 15,000 रुपये रोख तर पान स्टॉलमधून विविध कंपन्यांच्या सिगारेट पाकिटांसह 2,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेली आहे. एकूण मिळून 83,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. या घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक चोरटा दिसत आहे. त्याने तोंड झाकल्याने ओळख पटलेली नाही. नाशिकहून फॉरेन्सिक व श्वान पथकही दाखल झाले. बस स्थानक परिसरासारख्या वर्दळीच्या भागात घडलेल्या या चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी ग्रामस्थ व व्यापाऱ्यांकडून होत आहे. SN न्यूजसाठी सुजल शितोळेसह मयूर जाधव.